कपिल पाटलांनी घेतली राज ठाकरे यांची भेट. विधानसभा निवडणुकीमुळे चर्चांना उधाण. कोलकातामधील महिला डॉक्टरच्या हत्येचे महाराष्ट्रात पडसाद. पुण्यासह संभाजीनगरमधील रुग्णालय बंद. नाशकात हिंदूंच्या मोर्चावर मुसलमानांचा हल्ला. पालकमंत्री दादा भुसेंनी बोलावली तातडीची बैठक. दिल्लीत भाजपाची महत्त्वाची बैठक. भाजपाच्या नवीन अध्यक्षांबाबत होणार चर्चा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, JP Nadda राहणार उपस्थित. स्वारगेट ते कात्रज मेट्रोला हिरवा कंदील. विधानसभा निवडणुकीपूर्वी केंद्राकडून मंजुरी. पुण्यात होणार लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय रक्कम वितरणाचा कार्यक्रम. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्रीही राहणार उपस्थित. पूजा खेडकर सुनावणीसाठी पुन्हा गैरहजर. 2 दिवसात चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस.